नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकार किती उदासीन आहे याचा प्रत्यय आज हिवाळी अधिवेशनामध्ये आला. आज लक्षवेधी मांडली गेली, त्याच्यामध्ये 6 लक्षवेधी सूचना होत्या. या लक्षवेधी सूचनांच्या वेळी सदस्य आहेत पण मंत्री नाही आहेत, मंत्री आहेत तर सरकारकडनं लेखी उत्तर नाही आहे आणि त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे bhaskarjadhav अत्यंत संतापले. आता नेमकं काय सगळं घडलंय हे आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. आज सकाळी साधारणतः 10 वाजता अधिवेशनाच्या इथे आम्ही पोहोचलो आणि आज असं होतं की 6 लक्षवेधी मांडण्यात येणार आहेत आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फार महत्त्वाच्या लक्षवेधी देखील याच्यामध्ये 2 आहेत. त्या म्हणजे एक म्हणजे आहे की जी अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं या बाबतीमध्ये एक लक्षवेधी ही त्याच्यामध्ये मांडण्यात येणार होती. पण या बाबतीमध्ये जेव्हा ही लक्षवेधी मांडण्यात आली तेव्हा सकाळी 10 वाजता सभागृहामधलं जर आपण चित्र बघितलं तर ते इतकं उदासीन होतं की मंत्रीच नाही आहेत. 1-2 मंत्री वगळता या ठिकाणी मंत्री नव्हते. म्हणजे संबंधित विभागाचे, संबंधित खात्याचे मंत्री हे तिथे असायला पाहिजेत. त्यांना हे माहिती होतं की आज या विषयांवर लक्षवेधी आहे. या लक्षवेधीसाठी विशेष बैठक ही सकाळी बोलवण्यात आली होती, सकाळी 10 वाजता. आणि त्यावेळेला अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्या विषयावरची लक्षवेधी ही bhaskarjadhav हे मांडणार होते. त्यांनी ती लक्षवेधी मांडली. याबाबतचे देखील जे लक्षवेधीचे ज्या पुरवण्या असतात याचं वाटपसुद्धा करण्यात आलं. परंतु हे सगळं झाल्यानंतर गोष्ट लक्षात ही आली की या बाबतीमध्ये सरकारकडनं उत्तरच नाही आहे काही. जर सरकारकडनं उत्तर नसेल तर संबंधित सदस्य या विषयावर उपप्रश्न तरी काय विचारणार? म्हणजे या लक्षवेधीच्या बाबतीमध्ये सरकारकडनं उत्तरच नाही आहे. दुसऱ्या एका प्रश्नावर सरकारकडनं उत्तर आहे पण मंत्रीच नाही आहेत बोलायला, अशी स्थिती आज हिवाळी अधिवेशनाच्या या सगळ्या सभागृहामध्ये आपल्याला बघायला मिळाली. आणि मग त्यावेळेला bhaskarjadhav संतापले. bhaskarjadhav असं म्हणाले की मी लक्षवेधी मांडली आहे, त्याच्या सगळ्या पत्रिका ज्या आहेत त्या वितरित करण्यात आलेल्या आहेत आणि या या प्रकरणामध्ये सरकारकडनं कोणतंही उत्तर नाही आलेलं आणि जर हे उत्तर आलेलं नाही आहे तर मग याच्यावर संबंधित सदस्य काय बोलणार आहेत, ते याच्यावर काय उपप्रश्न मांडणार आहेत? मग त्यावेळेला सरकारकडनं एक मंत्री उठले आणि ते असं म्हणाले की bhaskarjadhav जे काही बोलतील त्याच्यावर मी प्रश्न उपस्थित करायला तयार आहे, मी त्यांना सगळी उत्तरं द्यायला तयार आहे. तेव्हा bhaskarjadhav असं म्हणाले की या सभागृहाचं कामकाज हे एका विशिष्ट पद्धतीने चालतं, ते नियमानुसार चालतं आणि हे कारभार नियमानुसार चाललं पाहिजे. मुळामध्ये सरकारकडनं या बाबतीमध्ये उत्तर जे आहे ते का आलं नाही, त्याचं वितरण का झालं नाही? दुपारी 12 वाजेपर्यंत सरकारकडनं या संदर्भामध्ये कोणतंही उत्तर हे 12:30 पर्यंत आलेलं नव्हतं आणि मग त्यावेळेला bhaskarjadhav संतापले आणि ते म्हणाले की कामकाज हे नियमानुसारच झालं पाहिजे. आणि त्यावेळेला मग शिवसेना शिंदे गटाचे जे मंत्री आहेत उदय सामंत हे असं म्हणाले की bhaskarjadhav जे म्हणतायत हे अगदी बरोबर आहे, कामकाज हे नियमानुसार चाललं पाहिजे, सदस्य आहेत पण जर त्यांच्याकडे सरकारचं उत्तरच नसेल तर ते कोणत्या विषयावर काय उत्तर देणार, ते काय बोलणार आहेत? तर त्यामुळे इथे मंत्रीच नाही आहेत. आणि ही सगळी बाब भास्कर जाधवांनी सभापतींच्या समोर आणून दिली, निदर्शनास आणून दिली आणि ते सुद्धा म्हणाले की ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. ते असं म्हणाले की मंत्री आहेत कुठे? आज आपलं लक्षवेधी मांडलं जात आहे, सभागृहामध्ये लक्षवेधी आहे, महत्त्वाच्या 6 लक्षवेधी आहेत, अशा वेळेला मंत्री आहेत कुठे हा प्रश्न सभापतींनी विचारावा. इतकी दुर्दैवी वेळ आज या हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने आपल्याला बघायला मिळाली. आता या सगळ्या प्रकरणामध्ये आपण कायम असं बघतो की सरकार असं म्हणतं की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, आम्ही शेतकऱ्यांना कधीच कोणत्या मुद्द्यावर वाऱ्यावर सोडणार नाही, असं म्हणणारं सरकार हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किती गंभीर आहे, किती उदासीन आहे, हेच आजच्या या सकाळच्या प्रहरी जो लक्षवेधी मुद्दे मांडले गेले, अतिवृष्टीचा प्रश्न असेल किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफीचा मुद्दा असेल, या विषयावरनं जे प्रश्न मांडले गेले त्यावेळेला उत्तर देण्यासाठी सभागृहामध्ये संबंधित मंत्री नाही आहेत. मंत्री आहेत तर सरकारकडनं उत्तरच आलेलं नाही आहे. इतकी उदासीनता ही आजच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये बघायला मिळालेली आहे आणि त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की खरंच सरकार शेतकऱ्यांच्या प्रती किंवा आज शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे त्यांना सरकार मदत खरंच करू पाहत आहे का? सरकार खरंच शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे का? का केवळ एक ज्याला आपण म्हणतो की म्हणजे ढोंग केल्यासारखं की आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत, हे फक्त म्हणण्यापुरतं सरकार शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करतंय का, शेतकऱ्यांना फसवतंय का, असे सगळेच प्रश्न या सकाळच्या लक्षवेधी सूचनांच्या वेळेला आपल्याला बघायला मिळाले की सरकार खरंच शेतकऱ्यांच्या प्रती गंभीर नाही असं म्हणण्याची स्थिती आज उद्भवलेली आहे. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि जर का माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.